या या सगळ्यांनी या, आमरसपुरी खायला या.
कशी आहे टेस्ट?
एक नंबर.
यापूर्वी खाल्ली युएई मध्ये आमरसपुरी?
नाही. आणि अं, म्हणजे आ- ह्या सीझनला आंबा पाहिजे असं बरीच लोक दुबईत मिस करतात की बाबा आमरसपुरी खायची आहे, तर इकडे येऊ शकता साईधाममध्ये खायला. तुम्हाला अजिबात असं आठवण येणार नाही, असं वाटणार हा इथेच आहे. आता कोकणातले सगळे आंबे येत आहेत इकडे दुबईत.
नाही, ऍक्च्युली हे आम्ही रत्नागिरीवरनं खास मागवले तुमच्यासाठी, तुम्ही खायला येणार म्हणून.
अच्छा.
ओके, हो.
खास म्हणजे खास माझ्यासाठी हा.
टेस्टवरनं कळेल ते. हो हो टेस्टवरनं कळेल असा.
आता ह्याच्या पुढे जे कोणी येतील साईधाममध्ये त्यांना हे मिळतील आंबे, तर या लवकर.
सो साईधाममध्ये तर मी तरी आमरसपुरी खाऊन खूप एन्जॉय केला. बऱ्याच लोकांनी कमेंटमध्ये विचारलेलं, मी कॅप्शनमध्ये पण मेन्शन केलेलं, पण आज व्हिडिओमध्ये मेन्शन करते ह्यांचा ॲड्रेस, कॉन्टॅक्ट नंबर. तुम्ही तिकडे गेला तर नक्की सांगा मला तुम्हाला काय काय गोष्टी आवडल्या इकडच्या. स्पेशली आता आमरसपुरी, अ, काही लोकांना आमरस पुरणपोळी पण आवडतं, ते इथे सगळ्या प्रकारचं फूड मिळतं. तर नक्की एन्जॉय करा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा खरंच.